नमस्कार, मी स्नेहल. माझ्याकडे इथे मोड आलेले मूग आहेत, तर त्यापासून आपण मस्त चटपटीत असा नाश्ता करणार आहे, बनवायचा आहे आपल्याला. इथे मी एक वाटी मूग घेतलेत, एक वाटी दही घेतलंय, एक वाटी रवा घेतलाय आणि चवीनुसार मीठ, कोथिंबीर, आलं, चवीनुसार मिरच्या आणि पुदिना घेतलाय. पुदिना यासाठी इथे घेतलाय मी, तर आपण जो नाश्ता बनवतोय मुगाचा, काही मुलांना मूग आवडत नाहीत आणि पुदिन्यामुळे त्या मुगाचा इथे स्मेल लपला जातो आणि ओळखायला सुद्धा येत नाही हा कसला नाश्ता आहे तो, मुलं आवडीने खातात. आता इथे हे बॅटर आपण फिरवून घेतलंय, परत त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलंय आणि आपण जसं इडलीला बॅटर करतो त्याच पद्धतीमध्ये आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. आता यात हे आपण काढून घेऊ आणि यामध्ये आपण आधीच मीठ टाकलेलं असल्यामुळे मीठ टाकायची गरज नाही आहे. लागलंच तर मीठ तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता हे मस्त आपलं बॅटर तयार झालेलं आहे. इथे आपण मस्त चटपटीत असा नाश्ता तयार करणार आहोत. आता यामध्ये मी थोडासा खायचा सोडा टाकलेला आहे, बेकिंग सोडा, आणि आता आपण त्या मिक्स करून घेऊ. आणि इथे पॅनमध्ये अगदी कमी तेलामध्ये आपण हा नाश्ता तयार करणार आहेत. आता इथे पॅनमध्ये मी एक चमचा भरेल एवढं तेल टाकलेलं आहे, पोह्याचा चमचा होईल एवढंच तेल आहे. आणि आता हे पूर्ण पॅनला आपण चोळून पॅन ग्रीस करून घेऊ आणि मग जे बॅटर आपण बनवलं आहे त्याचे इथे मस्त असे कुरकुरीत डोसे आपल्याला इथे बनवायचे आहेत. आता हे थोडं थोडं तुम्ही जसे डोस्याला टाकता त्याच पद्धतीत हे टाकायचं आहे आणि याचे हे अप्रतिम असे चवीचे डोसे इथे तयार होतील आणि हे डोसे मुलं ओळखू पण शकणार नाहीत की मुगाचे आहेत. असे हे मस्त हेल्दी आणि कुरकुरीत डोसे इथे तयार होतील. तर हा नाश्ता तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि याआधी तुम्ही असे डिश बनवली आहे का तेही सांगा. असा हा चटपटीत नाश्ता तुम्ही चटणीसोबत, सॉससोबत मुलांना देऊ स आणि देऊ शकता आणि ब्रेकफास्टला, टिफिनला तुम्ही हे देऊ शकता. असा हा हेल्दी नाश्ता आज आपण इथे बनवला आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.